हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. मी भाग्यश्री, मी आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कढीपत्ता पावडर. तर सर्वात पहिले आपल्याला मार्केटमधून जाऊन ताजा आणि हिरवागार असा कढीपत्ता निवडून आणायचा आहे आणि आणल्या आणल्या आपल्याला त्याचे सर्व पत्ते वेगळे करून घ्यायचे आहेत आणि काड्या फेकून द्यायच्या आहेत. सर्व पत्ते आपल्याला काडीपासून असे निपसून घ्यायचे आहेत आणि जेवढे पण पानं आपण वेगळे केलेले आहेत ते पानं आपण एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला ती पाने धुवून घ्यायची आहेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने ह्या पानांना धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण एकदा मिठाच्या पाण्याने आणि एकदा साध्या पाण्याने आपली पाने धुवून घेतलेली आहे.
मिठाच्या पाण्याने धुतल्याने त्यावरील धूळ, घाण किंवा काही औषधी फवारणी केली असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. कढीपत्ता आणल्या आणल्या जर आपण त्याला निपसून घेतला तर त्याचा स्मेल आणि त्याचं टेक्स्चर खूप छान टिकून राहतं. जर तुम्ही त्याला आणून तसाच पडू दिला आणि नंतर जर ही सर्व प्रोसेस केली तर इतकी छान आपली पावडर तयार होत नाही, त्याला थोडा वेगळा स्मेल येतो. त्यामुळे आपल्याला ताजी ताजी पानच स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि लगेचच कापडावर टाकून आपल्याला त्यांना सुकवून घ्यायचं आहे.
कढीपत्ता खाल्ल्याने आपली अशक्तपणाची तक्रार दूर होते. आपल्याला जर ॲनिमिया वगैरे असेल तर त्यासाठीही कढीपत्ता खूप हेल्पफुल ठरतो. कढीपत्त्यात लोह आणि फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. पत्त्यामध्ये फॉलिक ॲसिड आणि लोह खूप प्रमाणात असल्यामुळे ते रक्त शोषून घेतात आणि शरीरात जी आपली रक्ताची कमतरता होते ती समस्या आपली दूर होते. त्यामुळे नियमित कढीपत्ता खाल्लाच पाहिजे. तर अशा प्रकारे कढीपत्ता धुवून झाल्यानंतर त्याला मी फॅनखाली एका कापडावर वाळवून घेतलेला आहे. जवळजवळ एक ते 2 दिवस मी फॅनखाली वाळू दिला. उन्हाळा असेल तर एकाच दिवसात लगेचच वाळतो तो. अशा प्रकारे तो छान वाळला आहे, पण कुरकुरीत नाही झाला. त्यामुळे आपल्याला त्याला मीडियम फ्लेमवर 5 ते 10 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. पूर्ण लो फ्लेम असेल तरीही चालेल, पण फुल अजिबात करायची नाही, कारण ऑलरेडी ते पत्ते वाळलेले असतात तर ते लगेच जळण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे आपल्याला ते छान वाळवून घ्यायचे आहे. कढईमध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते लगेचच कुरकुरीत होतात. कुरकुरीत झाल्यानंतर त्याची खूप छान फाईन पावडर बनते.
यकृतामध्ये तयार होणारे विष बाहेर काढण्यासाठीही कढीपत्ता खूप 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 महत्त्वाचा असतो. त्यामुळेही आपण रोज कढीपत्ता खाल्लाच पाहिजे. भरपूर लोकांना आजकाल इन्सुलिनची समस्या होत आहे, तर आपण जर आपल्या आहारात नियमित कढीपत्त्याचं सेवन केलं तर आपली रक्तातील पातळी साखरेची वाढत नाही आणि योग्य प्रकारे आपलं इन्सुलिन तयार होतं. कढीपत्त्याचे योग्यरित्या सेवन केल्याने आपली पचनसंस्था छान काम करते आणि आपण टाईप 2 मधुमेहासाठी जबाबदार असलेल्या लठ्ठपणापासूनही आपण दूर राहतो. तर बघू शकता तुम्ही, आपण छान असे पानं भाजल्यानंतर ते एकदम छान कुरकुरीत झालेले आहेत. हातावर चोळल्यानंतर लगेचच त्यांची पावडर होत आहे. आता आपल्याला ह्या पानांना छान थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला लगेचच त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी किती सर्व पानं घेतली होती आणि ती सुकून किती कमी झालेली आहे. जवळजवळ मिक्सरचं एक मोठं भांडं भरेल इतकी ती पानं झालेली आहे आणि जवळजवळ मी 2 ते 3 भांडे भरतील एवढी ती पानं होती, पण ती सुकून कमी झालेली आहे. याला आता आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली कढीपत्त्याची छान पावडर तयार होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही पावडर चाळणीने गाळूनही घेऊ शकता, पण मी अशीच वापरते. तर आपण रोज ताजा कढीपत्ता तर यूज करतोच, पण कधीकधी आपल्या घरी कढीपत्ता नसतो, तर त्यावेळी आपल्याला ही पावडर खूप उपयोगात येते. जसं आपण हळदीची पावडर करून ठेवतो, मिरचीची पावडर करून ठेवतो, आपल्याकडे कसुरी मेथी असते, त्याच प्रकारे आपल्याकडे कढीपत्त्याची पावडरही आवर्जून असलीच पाहिजे. आपल्या स्वयंपाकाला खूप छान फ्लेवर येतो ह्या पावडरमुळे. मीही माझ्या स्वयंपाकामध्ये आवर्जून ही पावडर वापरते. जर माझ्याकडे ताजा कढीपत्ता अवेलेबल असेल तर मी तो वापरते आणि कधीकधी मी ताजा कढीपत्ताही वापरते आणि मला ही पावडर वापरण्याची इतकी सवय झालेली आहे की मी ही पावडरही थोडीशी टाकते. कलरही खूप छान येतो यामुळे भाज्यांना म्हणा, सर्वच गोष्टींना. तुम्ही तुमच्या केसांसाठीही या पावडरचा उपयोग करू शकता. आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी खूप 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 फायद्याची असते ही पावडर, तर तुम्ही ही आवर्जून बनवा.
जर तुम्हाला कढीपत्त्यामुळे काही ॲलर्जी असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.